हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. <laughs> मित्रांनो, आज मी आणि अजय मिळून बनवणार आहेत मटन रस्सा. मटन रस्सा बनवणार आहेत मस्त एकदम. ते बघा, अजयला सांगितले मी भाजी धुवून द्या. अजय, आज तुम्हारी बारी हा बनाने में. तर मित्रांनो बघा, अजय झालेले आहेत रेडी आणि आज मटणाचा मस्त काळा रस्सा करणार आहेत ते झणझणीत. आणि मी सांगितलंय त्यांना, महिलांना नेहमीच काय ना काय कुछ कुछ होता है.
ये देख भाई, अभी मैं बनाने वाला हूँ आज भाजी मटन रस्सा, गावठी टाइप बनाऊंगा भाई।
<laughs>
अभी तो भाई कांदा और टमाटर काट दिया हूँ। अभी ये रखा हूँ कढ़ाई,
कुकर बोलते उसको,
सॉरी कुकर। तो तेल डाल रहा हूँ, ज़्यादा तेल नहीं डालूंगा, मीडियम। तो अभी ये बबली चपाती बनाने वाली है और मेरा देखो सी अपना कुकर लगा के
ठीक है, सीटी के लिए.
सीटी के लिए रुकेंगे अभी पाँच पाँच छः मिनट।
त्यांना जशी येते ती तशी भाजी बनवणार आहेत ते. अजयची रेसिपी तुम्ही पण बघून घ्या. तो चला आपण चपाती बनवू.
अभी बबली अभी तू तेरा कार्यक्रम चालू कर,
कार्यक्रम मत बोलो यार अजय, काम बोलो काम.
काम काम भाई। ये तेल लगा के रोटी बना के खिला खिला के इतना जाड़ा की है, नहीं तो कोई डालता है क्या इतना तेल वगैरह?
मतलब अजय टोमणे मारत आहे का मला काय सांगत आहे, मला काहीच कळे नाही.
मैं बता रहा हूँ।
नाही, हे टोमणे मारायला लागलात वाटते तुम्ही. तर चला आता मी लाटून घेत आहे चपात्या आणि आज ते माझी हेल्प करणार आहेत. नेहमी महिलांना जे आहे ते काही ना काहीतरी होतच राहतं. बिमारीचं नाव नसतं माहिती, फक्त काहीतरी होत आहे असं. तर मी बनवणार आहे आज फक्त चपात्या आणि पांढरा भात, आणि अजय जे आहेत ते बनवणार आहेत मटण, मटणाची भाजी बनवणार आहेत ते, म्हणजे मटण रस्सा. तर त्यांची माझी रेसिपी जी आहे बिर्याणीची ती तुम्ही बघितलीच होती. आता अजयची पण रेसिपी बघा, अजय किती ताबडतोब जे आहेत ते मटणाचा रस्सा बनवतात. तर आता त्यांनी भाजी घातलेली आहे, मी पण रेडी करत आहे चपात्या. त्यांच्या चार पाच सिट्या होईपर्यंत माझ्या पण चपात्या ज्या आहेत ते रेडी होऊन जातील. तर आज लवकरात लवकर जेवण बन बनणार आहे, कारण की हेल्पला आहेत हजबेंड, त्याच्यामुळे. तर चला आता अजयला अजय अजय आणि मी मिळून बनवणार आहेत मटणाचा रस्सा, कारण की ते कसं ते कच्च्या मसाल्यात बनवतात, पण मला ते कच्च्या मसाल्यात आवडत नाही. मसाला भाजून काळ्या रश्श्यामध्ये मला मटण बनवायला खूप आवडते, त्यामुळे मी त्यांना मसाला जे आहे मी त्यांना भाजून देणार आहे छान एकदम. आणि अजय बोलत होते का तेल खूप लावते, तेल खूप लावते चपात्यांना. तर मराठी माणसांना बिना तेलाच्या चपात्यातला खात नाहीत ते लोक. आम्ही पहिल्यापासूनच आम्ही तेलाच्याच चपात्या खातो जेवणासोबत. तर त्यामुळे मित्रांनो आता मी तवा गरम झा असतानाच मी कांदा जे आहे ते भाजून घेणार आहे पटकन. तर चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा. आणि बऱ्याच वेळा काय होतं महिलांना नाही का भाजी धुवायला तर खरं म्हणायला गेलं तर आवडतच नाही, कुणालाच आवडत नाही, मलाच काय, प्रत्येकजण आपल्या हस्बंडला बोलतच असेल. तर आज लवकरात लवकर जेवण बन बनणार आहे, कारण की हेल्पला आहेत हस्बंड. तर बघा मित्रांनो आता जे आहे चपात्या माझ्या झालेल्या आहेत पूर्ण, सात आठ चपात्या बस झाल्या आमच्या घरामध्ये लहान लहान साईजच्या. बाकी थोडासा पांढरा भात असतो सोबत खाण्याला, सगळ्यांना लागतोच पांढरा भात, चपातीने काय आपलं पोट भरत नाही. त्यासाठी बघा आता मी एक नॉर्मल साईजचा कांदा आहे तो कट करून घेणार आहे आणि आपण आता तव्यावरती भाजणार आहोत कांदा. गरम होऊ द्यायचं आपल्याला तेल छान आणि मस्त एकदम कांदा भाजून घ्यायचा आता. बघा तवा झालेला आहे गरम, काळा एकदम आहे ना काळा होऊ द्यायचा आहे कांदा, काय टेन्शन घ्यायचं नाही, एकदम करपवायचा आहे. फ्रेश आणलेली आहे अजयने धनिया आहे बघा. भाजीपाला खूपच महाग झालाय खरं म्हणायला गेलं तर, टमाटे पण खूप महाग झालेत, कांदे पण चाळीस रुपये किलो. तसं तर आहे माझ्या दुकानामध्ये कांदे वगैरे, पण भाव खूप जास्त आहे. तर आता कांदा भाजीपर्यंत आपण जे आहे ते मस्त धुवून घेणार आहे कोथिंबीर. या रेसिपीप्रमाणे तुम्ही भाजी बनवा, खूप टेस्टी होईल, काळ्या मसाल्यामध्ये खूप सुंदर गावरान पद्धत ही भाजी बनवायची, खूप छान होते आणि भाजी काळ्या मसाल्याने. आणि त्यामुळे मी अजयला सांगितलं का ते कच्च्या मसाल्यातलं मला नको जेवण, म्हणून मीच भाजी बनवते असं नाही तर प्लॅन तर माझा होता का त्यांना सांगावं म्हणून. आता ही काय कोथिंबीर मी उद्या साफ करेल व्यवस्थित. आता मित्रांनो काही जण मला कमेंट्स करतील का कोणाची कॉपी, कोणाची कॉपी करते, कोणाची कॉपी करते.
तर रिलेशन तर एकच आहे, तुम्हाला माहिती आहे. सगळे नातेवाईक वगैरे आम्ही लहानचे मोठे सोबतच झालेलो आहोत. त्यामुळे आमची जी रेसिपी असेल ती मिक्स होत असेल. म्हणजे जर विचार करायला गेलं तर रेसिपी मिक्स होत असेल, पण याचा अर्थ असा नाही का कोणाची कॉपी करतोय कोणाची कॉपी करतोय. कारण की लहानपणापासून मावशा आत्या वगैरे सर्वजण आम्ही सोबतच राहिलेलो आहोत बोईसरमध्ये, जन्म झालाय तेव्हापासून. त्यामुळे ही काही कोणाची कॉपी वगैरे नाहीये. हे आमचा खानदानी ही पद्धत आहे जेवण बनवायची. सर्वजण आमचे असेच बनवतात, आमचे मावश्या आत्या वगैरे सगळेजण काळा मसाला करूनच जेवण बनवतात. भाजी बनवतात मटणाची तर काळा मसाला करूनच बनवतात. याच्यामध्ये असं नाही का कोणाची कॉपी चोरी केली, कोणाचं हे केलं, काही गरज नाहीये. आमच्या रक्तातच आहे लहानपणापासून असंच खाणं. तर हे बघा मित्रांनो, आपण एवढा जो आहे तो मसाला काढलेला आहे. यामध्ये बघा कच्ची जी आहे ती कोथिंबीर, कच्चा लसूण आणि कच्ची अद्रक. कांदा भाजून घेतला आधी आणि मग मिरच्या तळून घेतल्यात, कांदा तळून घेतला छान काळा आणि अद्रक. तर मित्रांनो थोडा भाजीला ग्रेव्हीपणा यावा, जरा घट्ट व्हावा, त्यासाठी मी थोडेसे चणे जे आहेत ते भाजून घेतलेले आहेत. तर आपण याची करणार आहोत आता पेस्ट. का? कारण की काळा मसाला होण्यासाठी आपण कांदा जो आहे तो भाजून घेतलेला आहे, जेणेकरून आपल्या भाजीला जो रंग आहे तो गावठी काळा मसाल्याचा येणार आहे. तर चला लवकरात लवकर आपण याची पेस्ट बनवूया. मटण जे आहे ते मस्तपैकी जे आहे ते शिजलेलं आहे आणि आता आपण जस्ट ही पेस्ट काढलेली आहे. बघा काळा रंग आला याला जरासा नॉर्मल, हिरवी कोथिंबीर असल्यामुळे थोडासा कलर ब्लर येईल. तर मित्रांनो आता कढई जी आहे ती गरम झालेली आहे खूप जास्तच. ऑलरेडी जो आहे तो मसाला भाजलेलाच होता, त्यासाठी आपण याला जास्त भाजायचं नाहीये. खूपच खमंग वास येत आहे घरामध्ये, छान एकदम मला. आणि हा आहे आपला घरगुती मसाला, छान दळलेला. थोडं टाकते कारण की आपण मिरच्या ज्या आहेत त्या भाजून घेतल्या होत्या म्हणून. मसाल्यामध्येच आता मित्रांनो याच्यामध्येच जरासा वाटलेल्या भांड्यामध्ये जे आहे तर याच्यामध्ये पाणी टाकूया आपण. तर थोडंसं पाणी जे मिक्सरचं भांडं होतं त्यानेच यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं, कारण की मसाला जो आहे तो शिजण्यासाठी.
बघा मस्त मसाला जो आहे तो फ्राय झालाय. याच्यामध्ये आपण टाकूया आता शिजलेलं मटण. आधीच रस्सा ऍड करायचा नाही आपल्याला, पहिले याला एक एक जीव करूया दोघांना आणि मग त्यानंतर आपण याच्यामध्ये वाढवणार आहेत रस्सा. तर आता आपण घेऊया पाणी ऍड करूया, कारण की आपल्याला याच्यामध्ये रस्सा पाहिजे. भाजीला जो आहे तो घट्टपणा येणार आहे चण्यामुळे, कारण की आपण त्याच्यामध्ये चणे टाकलेत म्हणून. तर हे बघा मस्त भाजीला जो आहे तो काळा रंग आलेला आहे, दिसत असेल तुम्हाला. आता हे झालेलं आहे आपलं गावठी मटण रस्सा रेसिपी आणि हा आहे काळा रश्श्यातलं मटण. तर तुम्हाला कसं वाटलं मला पण कमेंट्स करून सांगा आणि तुम्ही पण घरी नक्की एकदा ट्राय करा. तर आमच्या दोघांना जे आहे, आम्ही दोघंच जण आहोत खाणारे. तक्षूने बॉईल आधीच खाऊन घेतलं कारण की तक्षू तिखट खात नाही. तर मित्रांनो बघा चपात्या पण रेडी झालेल्या आहेत, सात आठ चपात्या बनवल्यात मी. मटणाची भाजी पण रेडी झालेली आहे. तर आज जो आहे आपण शॉर्टकटच आपला ब्लॉग होता फक्त मटण रेसिपीवरती. तर मित्रांनो तुम्ही पण तुमच्या घरी नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.